मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आपण एरवी सगळ्यांवरच व्हिडिओ केलेले आहेत, त्यातल्या त्यात खूप कमी वेळाला बोललोय ते अजित पवार. मला अजित पवारांचं व्यक्तिमत्व पहिले भन्नाट वाटायचं, आता मी अजित पवारांच्या प्रेमात पडतोय की काय असं वाटायला लागलंय. कारण अजित पवार आजकाल असं बोलू लागलेत ना की जे ऐकताना माणसाला वाटू लागतं की अजित पवार आता खऱ्या ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. म्हणजे अजित पवारांना खऱ्या अर्थानं मुक्तपणे काम करण्याची परवानगी आता मिळू लागलेली आहे. एक म्हणजे अजित पवारांनी पहिल्यांदा आपण उपमुख्यमंत्री राहणार आहोत हे मान्य केलंय. म्हणजे असं नाही झालेलं की अजित पवारांना आता आपण पुन्हा उपच झालोत असं काही वाटायला लागलंय. अजित पवारांनी आपलं रेकॉर्ड झालंय उपमुख्यमंत्री पदाचं हे सांगितलंय. जरा ते रेकॉर्ड काय झालंय कसं सांगतायत ते ऐका पहिल्यांदा.
5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायचा लाल माझं रेकॉर्ड मोडू शकत? 5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायचा लाल माझं रेकॉर्ड मोडू शकत? आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही. 5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायचा लाल माझं रेकॉर्ड मोडू शकत नाही. कोण 5 वेळेला होणार आहे? माझ्या नशिबी होतं म्हणून मीच झालो.
ऐकलं? म्हणजे मी हा व्हिडिओ पहिल्यांदा यासाठी दाखवला की आता अजित पवारांना मुख्य उपमुख्य यातलं काही फारसं वाटत नाही आहे आणि जी जबाबदारी मिळालेली आहे त्या जबाबदारीनुसार काम करायचं हे अजित पवारांनी ठरवलेलं आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दोन कसलेले राजकारणी आहेत हे आपल्याला कळायला लागतं. देवेंद्र फडणवीसांचं नाव यासाठी घेतो की बीडमधल्या एकूणच राजकारणाला कणखरपणे दिशा देण्याचं आणि त्यांना खडसावून सांगण्याचं काम कोण करू शकेल तर ते अजित पवार. अजित पवार यासाठी पुन्हा लोकांना वाटेल की बघा तुम्ही देवेंद्र फडणवीस कठोर आहेत, कणखर आहेत, हे मान्य न करता अजित पवारांच्याकडे चालले का, हे कळावं, हेचा असा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून सांगतो. काय आहे की देवेंद्र फडणवीसांनी अशी कणखर भूमिका घेतली की फडणवीसांची जात समोर येईल आणि मग ते दोन्हीकडून ठोकले जातील. म्हणजे मग या जातीच्या नेत्यांना कंट्रोल करण्याचा विचार केला की त्या आमच्या नेत्याला कंट्रोल करता का म्हणून ती जात ठेचायला लागेल आणि विरोधातल्यांना तर काय मग आहेच आहे फडणवीस म्हणजे मग पुन्हा अनाजी पंत, फडणवीस म्हणजे हे, फडणवीस म्हणजे ते, असं करता येऊ शकेल. त्यामुळं मोठ्या हुशारीनं, धूर्तपणे हा शब्द कसा वाटेल, योग्य आहे ना? हां, मोठ्या धूर्तपणे या दोघांनी मिळून ही खेळी केली असं मला वाटतंय. म्हणजे अजित पवारांनी हेलिपॅडवर उतरल्याबरोबर पहिल्यांदा झापून कोणाला काढलं तर एसपीला. ते म्हणाले अरे हे काय पद्धत आहे, इतके माणसं असतात का, जरा ते ऐकून घ्या.
नाही घातली पाहिजे अजिबात कुणाचे लाड कुणीही हे काय करणार? लेड तिथपर्यंत खाली असं कुठं असतं का? या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही, बेशिस्त कुठं मी बघितली नाही, बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही इथं फार आतमध्ये चाललेत सगळे, तुम्ही पण काही बोलत नाही.
ऐकलं? म्हणजे आपलेच कार्यकर्ते स्वागतासाठी पार हेलिकॉप्टरच्या पंख्याच्या खाली यायला तयार होते. त्या व्हिडिओत तुम्हाला दाखवतो, वर दिसेल हेलिकॉप्टरचा पंखा थांबलेला आहे आणि तिथपर्यंत लोक आलेले आहेत. धोकादायक होतंय अशा स्वरूपाचं जाणं. त्यामुळं आपल्याच कार्यकर्त्यांना इथपर्यंत येऊ देऊ नका अशी सूचना त्यांनी एसपींना केली आणि कोणी विचारलं तर सांगा दादांना हे आवडत नाही असंही सांगून टाकलं. म्हणून मला दादांच्या प्रेमात पडावं असं वाटायला लागलंय की आपल्याच कार्यकर्त्यांच्या विषयी इतक्या ठामपणे येऊ देऊ नका जवळ असं म्हणण्याचं काम दादा करू शकतात आणि त्यांना कंट्रोल करू शकतात. आता पत्रकार, खरं तर पत्रकारांच्या विषयात मी म्हणत असतो की यांना अंगावर घेणं सोपं नाही आहे. म्हणजे काय कशामुळे भावना दुखावतील आणि पत्रकारांचा अवमान झाला म्हणून बोलतील ते सांगता येत नाही. पण अजित पवारांनी पत्रकारांनी दादा दादा म्हणून हाक मारल्यावर काय केलं तेही बघा.
झालं सुरू का, झालं सुरू का, झालं सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. मग काय संध्याकाळी 5:30ला प्रेस आहे ना, 5ला काय 5:30ला, हा तेव्हा पण
आहे ना म्हणले 5 वाजता प्रेस कॉन्फरन्स, मग त्यावेळेला या. उगे काय आत्ता सारखं सारखं तुम्हाला मी माझं काम करू का तुम्हालाच बोलत बसू, ही त्यांनी पत्रकारांना सुनावून टाकलं. म्हणजे स्वागतासाठी येणारे कार्यकर्ते आणि पत्रकार यांना सुनावण्याची हिंमत तर कोणातही असते, कोणातही असते. खरी हिंमत दिसते ती कार्यकर्त्यांच्या समोर भाषण करताना जास्त केलात तर मातीत घालीन म्हणण्यात, मला ही व्यवस्था सुधारायची आहे म्हणण्यात. अजित पवारांनी ज्या भाषेत खडसावलंय ना ते ऐका.
इथं राखेच्या संदर्भात बोललं जातं, ते राख कलेक्ट करणारी गँग, वाळू गँग, भूखंडवाली गँग, सगळे गँगच आहे तिकडं. पण ते गँग आता सुतासारख्या सरळ करायच्या त्यांना, सुतासारख्या सरळ करायच्या त्यांना, सुतासारख्या सरळ करायच्या त्यांना. मी एवढी व्यवस्थित यंत्रणा राबवतो, तुमचं तुम्हालाच कळेल की मागच्या तुलनेमध्ये कामाचा स्पीड वाढलेला आहे. पण रस्ता नुसता मंजूर करून बिल जो काढेल ना त्याला नाही मातीत घातला तर बोला मग, त्याला नाही मातीत घातला तर बोला मग, त्याला नाही मातीत घातला तर बोला मग. तो रस्ता दाखवावा लागेल. पहिले फोटो ते जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, तसले लाड अजिबात होणार नाही. जो पैसा आहे तो पैसा सत्कारणी लागला पाहिजे, पै पैचा हिशोब नीट लागला पाहिजे.
ऐकलं? याला म्हणायचं खडसावणं. म्हणजे आता त्या राखवाल्यांचा खेळ चालणार नाही, रेतीवाल्यांचा खेळ चालणार नाही, घोटाळे करणाऱ्यांचा खेळ चालणार नाही आणि जे रस्त्यात घोटाळा करील त्याला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही असं दादांनी स्पष्टपणे सांगितलं. दादांनी हे बोलणं शोभतं, चालतं, एक्सेप्ट केलं जातं. हेच वाक्य फडणवीस बोलले असते तर हा अनाजीपंत आम्हाला शिकवायला आलाय का असं लोक म्हणाले असते. म्हणूनच सांगतोय, दोघांच्या संगनमताने जे काही होतंय ते भयंकर आहे. आणि आता बीड जिल्हा सुधारण्याचा ठेका यांनी घेतलेला आहे, तो सुधारेल. या सगळ्या अशा स्वरूपाच्या गोष्टी करणाऱ्यांना वचक बसेल, आळा घातला जाईल, एवढं मात्र नक्की आहे. नमस्कार.